लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील कामगार नगरमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. कामगार नगरमधील गुलमोहर कॉलनी परिसरात एका 19 वर्षीय तरुणाचा तीक्ष्ण हत्यारानं वार करून खून केल्याचा खळबळजनक प्रकार आज सकाळच्या सुमारास उघडकीस आलाय. या खुनाच्या घटनेनं परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण पसरलंय. सातपूर परिसरातील गुलमोहर कॉलनीमधील कौशल्य विला या बिल्डिंगमधील फ्लॅट क्रमांक 1 मध्ये राहणारा 19 वर्षीय युवक महेंद्र सिंग याची धारदार शस्त्रानं वार करत हत्या केल्याची खळबळजनक घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. हा युवक नेपाळ येथील राहणारा असून तो कामगार नगर परिसरातील एका हॉटेलमध्ये कुकिंगचं काम करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच या युवकाची हत्या कोणत्या कारणातून झाली हे अद्याप समजू शकलेलं नाही. याबाबत पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी तातडीनं दाखल झालेले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.